हां गोवा गोवा हां ओके आणि तुमची जाप खची मराठा मराठा आणि तो शिकला किरे टेन दावी दहावी पास काम करता रेंट करता रँक आणि रेंट कार रेंट, रेंटल्स। रेंटल्स। आणि बाईक्स

हां तुझ्या तोंडात तू हा म्हणून सांग, मला कळपाक जाय कळपू तू त्याची भयण उलयता आणि आम्ही नंबर सांगता तो सारको असा म्हणून वयर खंयचोय नंबर असतो आणि तुमचा नंबर सांगू असे जातले नू समोरच्याक कळपू बरं निक्स सिक्स एट न थ्री सॅवन

Okay. Uh, uh, आणि अशे तुमका अशे गोयांसून म्हणजे आजू आजूबाजू म्हणजे आता तुम्ही गोयान रावता तुमका म्हणजे अशे गो सावंतवाडी आणि अशे म्हणजे तेवटेन बीन असलेले बीन अशे कोणी हे केले बीन जाले तुमका हे जाता जाता पण किती मात्शे तरी कोणाची तरी ओळख म्हणजे ना तुमके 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 तुम ती okay. आता, तुम आता आमी तुमका जर okay, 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 आता आम्ही हे केले व्हिडिओ केले त्याचा रिस्पॉन्स येला तुमका आणि कोणी कॉल केला चौकशी तुम्ही करू शकता नूर किया चौकशी करचीच असता नो कोणाची ना आता लागी पसून आलेले करत सो अशे सगळेच जाय तसे जायना नू ते कळ चौकशी बीन तुम्ही करपाची असता ती

म्हणजे भावंडा पण सगळ्यांचे लग्न झालेली असा आणि एक भाव आकवार असा आणि त्यांची घरां आई असा आणि भाव असा त्यांचे सगळ्यांचे सेपरेट सेपरेट असा टेन्शन कसे ना जो कोण जातलो त्यांच्यांनी म्हणजे असे कोण तयार जातली कोण कॉल करून येतली त्यांच्यांनी त्यांना आपला संसार बऱ्या भाषेन सांभाळपे करपचे ना आणि त्यांना खायची चालतं म्हणजे गोळ्याची पाहिजे की त्यांच्यानी म्हणजे असे अजून सावंतवाडी बांदा ते सायडिक बीन असे लागी बीन कोण असा जे त्यांची चौकशी करून ती हे करू शकता असे हे हे असा आणि भुरगं शांत ह्याचं असा कोणाचे ह्याचं ना असे त्याचे भयणीन स्वतः सांगला आणि हे जो कॉन्टॅक्ट नंबर दिल्लो असा ही त्याची भयण असा त्यांना भयणीचा नंबर सांगा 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 तेच सांगितलं चांगला हां चांग बरे कोणक कोणक जायद आला शेअर कर हां आणि अ हो, गोईचा burg असा त्यांना कोणी जर तर कॉन्टॅक्ट केला तुम्ही हे करा एकमेका शेअर पण करा की जण करून हेचे लग्न जात तितलेbegin जावचे आनी, थँक्यू